नमस्कार, मी डॉक्टर विश्वनाथ डांगे, गायनेकोलॉजिस्ट, राधाई हॉस्पिटल, उदगीर. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून मी माझ्या राधाई हॉस्पिटलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त एक डिसेंबर ते एक जानेवारी या एक महिन्याच्या कालावधीमध्ये काही अल्प दरामध्ये सुविधा देणार आहे. त्यात नॉर्मल डिलिव्हरी नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये, अ, दुर्बिणीद्वारे कुटुंब कल्याण ऑपरेशन चौदा हजार रुपयेमध्ये, दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी काढण्याचे ऑपरेशन तीस हजार रुपयेमध्ये, कृत्रिम बीजारोपण आय त्याला आपण I you I असे म्हणतो, ते केवळ पाच हजार रुपयामध्ये आणि कृत्रिम गर्भधारणा, त्याला आपण I V F असे म्हणतो, ते केवळ नव्वद हजार रुपयामध्ये करून देणार आहे. या सर्व सुविधा औषध उपचारासहित आहेत, तरी रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा. नमस्कार, धन्यवाद.